नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून करतो या ठिकाणी स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अपडेट आलेली या ठिकाणी. जिल्हा न्यायालय भरतीचे अपडेट म्हणजे वेगळे काही नाही, तर ठाणे शिपाई पदाचा जो निकाल लागला होता कोर्टाचा, त्या कोर्टाच्या शिपाई पदाच्या निकालामध्ये नियुक्तीपत्र जाहीर झालेले आहेत. विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र या ठिकाणी दिलेले आहेत. कशा पद्धतीने नियुक्तीपत्र म्हणजे किती विद्यार्थ्यांना बोलवलं तुम्ही पाहत असाल की कोर्ट डायरेक्ट जेवढे सिलेक्ट होतील तेवढ्यांना कधीच बोलवत नाही, टप्प्याटप्प्याने बोलवतं. मात्र ठाण्यामध्ये ऐंशी प्लस जागा होत्या, एक्क्याऐंशी काहीतरी जागा असताना त्या ठिकाणी जवळजवळ पंचावन्नच्या आसपास लोकांना बोलवले, म्हणजे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना बोलवलेले. आणि जे राहिलेले काय आता ते पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी जागा होते, सॉरी चौऱ्याऐंशी जागा होत्या आणि चोपन्न लोकांना बोलवले, म्हणजे तीसच लोक राहिलेले आहेत. बाकीच्या ठिकाणी वीस वीस लोक बोलवलेत, मुंबईला फक्त पंचवीस लोक बोलवलेत, त्यातले बरेच अबसेंट आहेत. आता हे जे बोलवलेले जे चोपन्न लोक यातले सुद्धा एक ऑक्टोबर पर्यंत बघा तुम्हाला समजेल, यातले चोपन्न मध्ये कम से कम पंधरा वीस तरी उमेदवार अबसेंट राहतील. का ज्या उमेदवाराचं पोलीसमध्ये काम झालेलं असेल, ज्या उमेदवार दुसरं कुठेतरी काम झालेलं असेल, असे सगळे उमेदवार काय होतात अबसेंट राहतात. त्याच्यामुळे जी प्रत्यक्ष यादीचं नाही सांगत मी, पण जी सेकंड यादी लागायला पाहिजे की जे उमेदवार सिलेक्ट आहेत, मात्र सिलेक्ट होऊन देखील उमेदवार सिलेक्ट आहेत, मात्र सिलेक्ट होऊन देखील त्यांना नियुक्ती भेटत नाही. त्या उमेदवारांनी अजिबात चिंता करायचं काम नाही, पुढच्या टप्प्यात लगेच तुम्हाला नियुक्ती भेटून जाईल. कारण याच्यातले जेवढे उमेदवार ते बोलवतात तेवढे उमेदवार प्रत्येक ठिकाणी अबसेंट दाखवतात, कारण का दुसरं कोणाचं कुठेतरी काम झालेलं असतं. काही क्लर्कला पण होणार आहे, ते काही उमेदवार जे शिपाईला सिलेक्ट झालेत तेच उमेदवार परत क्लर्कला पण होणार आहे. क्लर्क क्लर्कचा निकाल लागल्यानंतर ते शिपाई पद सोडून क्लर्कला जॉईन करणार आहेत. त्याच्यामुळं हे पदाचे भरपूर ठिकाणी पद काय होणार, त्यानुसार काय होणार, रिक्त होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो अजिबात टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका या ठिकाणी. आणि कशा पद्धतीने ऑर्डर येतात, ठाणे शिपाईचं कधीपासून बोलवले काय वगैरे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर नवीन विद्यार्थी असेल तर कोर्टाच्या बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण आपलं प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोजचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी रोजच्या रोज मिळत जाईल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, काय लोड घ्यायचं काही काम नाही, एकदम मस्तपैकी नियोजनबद्ध. चला ओके, बघा या ठिकाणी काय सांगितलंय, शिपाई संवर्गातील नवनियुक्त उमेदवारांची तसेच शिपाई संवर्गातील कर्मचाऱ्यांची पदस्थापना. त्यांनी काय सांगितले, जिल्हा मुत्र जिल्हा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश ठाणे नियुक्ती संदर्भात खालीलपैकी आदेश निर्गमित करण्यात आले की सदर आदेश दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्यान्ह पूर्व पासून अंमलात येईल. मध्यान्ह पूर्व म्हणजे तुम्ही कधीही हजर व्हा, मात्र एक ऑक्टोबर पासून मध्यान्ह पूर्व म्हणजे दुपारच्या वेळेपासून तुमची काय जॉईनिंग त्या ठिकाणी फायनल होईल. आणि त्या दिवशी जे विद्यार्थी नसतील त्यांच्या जागेवरती खालच्या उमेदवारांना संधी दिली जाईल. ते लक्षामध्ये देतात ते, परंतु आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उमेदवारांना. आता सपोज एक पहिली उमेदवार आहे पाटोळे मॅडम, यांनी काय सांगितले, दिवाणी न्यायाधीश वस्तर ठाणे यांच्या आस्थापनेवर अति अति अतिरिक्त सहाय्यक दिवाणी न्यायाधीश क स्तर ठाणे यांच्या नवनिर्मित न्यायालयाकरता रिक्त असलेल्या पदावर हे नवनिर्माणित पद झालेले. किंवा इथं बघा, हे दहीफळे आहेत. दहीफळे यांचं काय सांगितलं त्यांनी का पालघर यांच्या आस्थापनेवर एस बी चव्हाण यांची कनिष्ठ लिपिकच्या पदावर पदोन्नती, म्हणजे ते शिपाई होते पण ते कनिष्ठ लिपिक झाले, जे कनिष्ठ लिपिक झाल्यामुळे त्या ठिकाणी यांना घेतलेले. म्हणजे असंच राहतं कोर्टामध्ये, त्याच्यामुळे तो दोन वर्षाचा कालावधी देतात ते वेटिंग लिस्ट आपल्याला ज्याप्रमाणे रिक्त होईल त्याप्रमाणे ते दिले जाते, जसं जसं रिक्त होईल तसं तसं त्या ठिकाणी काय करतात ते आपल्याला पाचारित करतात. आलं लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो एकच मिनिट, अरे सॉरी पेन, ठीक आहे, हा माझा मोबाईल नंबर आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी मला याच्यावरती संपर्क करायचा आहे, सत्त्याण्णव सहासष्ट. कोणी मुंबईची तयारी करत असेल तर मुंबईची तयारीसाठी पण यांनी एस एम एस करा, पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर. ओके, छत्तीस पंच्याहत्तर हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावर तुम्ही मला संपर्क म्हणजे व्हॉट्सअपला कॉल, व्हॉट्सअपला फक्त कॉल करू नका, कॉल नाही, फक्त only WhatsApp nine seven double six eight five. Okay, तुम्ही पाहू शकता. पुढे बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल अभिजित गुले, प्रवीण पाटील वगैरे यांना ज्या ज्या ठिकाणी जॉईनिंग त्या त्या ठिकाणी जॉईनिंग काय केली देण्यात आलेली. म्हणजे सगळे याच्यात आपले टेस्ट सिरीजचे भरपूर विद्यार्थी, बरं मला सकाळी पण कॉल आला, टेस्ट सिरीजचे भरपूर विद्यार्थी. त्यानंतर आमचा एक दोन ते तीन वर्षापासून जोडले गेलेले विद्यार्थी म्हणजे आमचा या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी रवींद्र उदय रवींद्र सावंत हा माझा विद्यार्थी आहे, पोलीस भरती करणारा विद्यार्थी होता, खूप दिवसापासून बिचारा मेहनत घेत होता, आज त्याला काम झालं. सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ सर बेलापूर यांच्या आस्थापनेवर एस ए कातकडे यांची बदली झाल्यामुळे रिक्त असलेल्या पदावर पदस्थापित. सर्वच विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. उदय तुझं तर खूपच अभिनंदन, कारण कालच आमचा संपर्क झाला. उदय ठाण्याचाच आणि ठाण्यामध्येच पोलीस शिपाईमध्ये आपला जिल्हा न्यायालय शिपाईपदी त्याची निवड झालेली आणि त्याला भेटलेले बेलापूर. आणि लक्षामध्ये म्हणजे असं प्रत्येकाला ठिकाणी भेटलं. आणि तब्बल त्यांनी किती लोकांना दिली जॉईनिंग, चोपन्न, तब्बल चोपन्न लोकांना, म्हणजे भरपूर मोठी जॉईनिंग दिली. तब्बल जागा आहेत फक्त मला वाटते चौऱ्याऐंशी, त्याच्यापैकी चोपन्न लोकांना त्यांनी जॉईन केलं, फक्त तीस लोक बाकी. काळजी करू नका, ह्या चोपन्न मधले नाही, चोपन्न मधले बरेच जण आहेत का जे ठाणे कोर्टाला पण आहे, लिपिकला, ते लिपिकला पण होतील. आणि बाकी आणि लिपिकचं पण तुम्हाला नोटिफिकेशन सांगतो, लिपिकचं नोट सांगतो, लिपिकचं थोडी अधिकृत माहिती सांगतो थोडीशी, दोन मिनिटं हे झाल्यानंतर. सदर आदेशाप्रमाणे बदली झालेले कर्मचारी यांना अंतिम वेतन प्रमाणपत्र देऊन कार्यमुक्त करावे, त्यांच्यामुळे सेवा पुस्तक आवश्यक त्या नोंदी घेऊन बदलीच्या ठिकाणी स्वतंत्र ते पाठवावे. ओके, ठीक आहे, संपला विषय. दुसरं काय, <clears throat> तिसरं काय, हा आता हे हे महत्वाचं आहे, हे पहा, संबंधित उमेदवार हजर झाल्याचा अहवाल दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हा न्यायालय ठाणे येथे न चुकवता पाठवता. म्हणजे तुम्हाला एक ऑक्टोबर पासून तुमचा कालावधी सुरू होतो हजर होण्याचा, तर पंधरा ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे ह्या पंधरा दिवसात तुम्ही कधी पण हजर होऊ शकता, ह्या पंधरा दिवसात कधी पण हजर होऊ शकता. पण पंधरा तारखेनंतर जर तुम्ही हजर झाले त्यांना अहवाल गेला का बो चोपन्न विद्यार्थी आपण बोलवले होते त्याच्यापैकी चौतीसच उमेदवार आलेले, वीस उमेदवार या ठिकाणी आलेले नाही, तर त्या वीस उमेदवारांच्या ऐवजी लगेच खालचे वीस उमेदवारांना ते कॉलिंग करून त्यांना तिथं बोलावून घेतलं जाणार, अशी गंमत असते लक्षामध्ये. त्याच्यामुळे ज्यांचं फायनली सिलेक्ट तीस उमेदवार जे आहेत ना त्यांचं पण काम होऊन काळजी करू नका. मात्र वेटिंगवाले जे आहेत ना वेटिंगवाले वेटिंगवाल्यांना उशीर लागेल, लक्षात ठेवा. जे जे प्रत्यक्ष यादीत उमेदवार आहेत, वेटिंग यादीमधले जे उमेदवार आहेत त्यांना भरपूर उशीर लागेल. शिपाई संवर्ग निवडणूक आदेशावर जोडलेल्या भारतीय संविधानाची प्रामाणिक राहण्याबद्दलचं प्रमाणपत्र, अस्थायी स्वरूपाची नेमणूक स्वीकारल्याबद्दल प्रमाणपत्र, सुधारित सांगशाखा नमुना, उमेदवाराचे फोटोसहित वैयक्तिक माहितीपत्र, सदर चारही प्रमाण प्रपत्रांची एक प्रत सेवा अभिलेखात समाविष्ट करण्याकामी जिल्हा न्यायालय ठाणे ते पंधरा दिवसात पाठवण्यात यावी. तसेच उमेदवाराचे सेवा पुस्तक लगेच तयार करावे. संबंधित उमेदवारास तीस दिवसात वैद्यकीय तपासासाठी पाठवण्यात यावे. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्राचे मूळ प्रत सेवा पुस्तक चिटकून वैद्यकीय तपास झाल्यापासून नोंद करावे. वैद्यकीय प्रमाणपत्र एक प्रत जिल्हा न्यायालय ठाणे येथे पाठवावे आणि उमेदवार नेमणूक झाल्यावर तीस दिवसाच्या आत उमेदवाराच्या राहत असलेल्या स्थानिक पत्त्याची माहिती उमेदवाराकडून लेखी स्वरूपात घेऊन ती माहिती जिल्हा न्यायालय ठाणे येथे कळावी. हे कोणासाठी सांगतोय? सर्वांसाठी, हे लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वांसाठीच कामाचं येणार आहे लक्षामध्ये. आणि शेवटी परत सांगितले, उपरोक्त नमूद माहिती वेळेत जिल्हा न्यायालय ठाणे येथे पाठवावी. तसेच उमेदवार नेमणुकीच्या ठिकाणी हजर झाला नसेल तर त्याबाबतची माहिती सुद्धा जिल्हा न्यायालयाला पंधरा तारखेच्या आतमध्ये काय करते त्यांनी पाठवायला सांगितलेलं आहे. लक्षामध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो जिल्हा न्यायालय ठाण्याची या ठिकाणी या बघा इथं इथं जे जिथं जिथं जिल्हा न्यायाधीशाचे जे सत्र न्यायालय जे आहेत त्या त्या ठिकाणचे एवढ्या ठिकाणी आपल्याला पोस्टिंग भेटणार त्या ठिकाणी बघा जिल्हा न्यायालय ठाणे, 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 विरार, कल्याण, ठाणे, डहाणू, बेलापूर, भिवंडी, पालघर, मुरबाड, उल्हासनगर, शहापूर, बेलापूर एवढ्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग भेटणार आहे. लक्षामध्ये ठाण्यावाल्यांना जे काही मुलं बाकी आहेत त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा तिथं काय होणार, तुम्हाला जॉईनिंग नक्की त्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे. आलं लक्षामध्ये. ही होती मित्रांनो जिल्हा न्यायालय कोर्टाचे अपडेट. आता आपल्या याच्या संदर्भात मी थोडक्यात बोलन आपलं लिपिकच्या संदर्भात. तर लिपिकचं लक्षात ठेवा, लिपिकचं सांगायचं झालं तर क्लर्कच्या बाबतीत मित्रांनो सगळीकडले स्टेनोचे काम पूर्ण झालेले आहे, मुलाखती पूर्ण झालेले, फक्त निकाल बाकी स्टेनोचे काही ठिकाणचे किंवा काही ठिकाणचे लागले असतील किंवा काही ठिकाणचे बाकी. आपली प्रोसेस एकोणतीस तारीख एकोणतीस सप्टेंबर किंवा पंचवीस सप्टेंबर नंतर आता आपले सगळे नोटिफिकेशन यायला सुरुवात होतील. ठाणे असन, पुणे असन, नगर असन, नाशिक असन, यवतमाळ असन, बुलढाणा असन, सगळीकडले नोटिफिकेशन यायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर चार ते पाच दिवस आपल्याला ते दिवस भेटतात का आधार तुमचं हॉल तिकीट आणि ऍप्लिकेशन I D ठाण्याला किंवा पुण्याला किंवा नगरला जिथं जायचं तिथं घेऊन जाणे. त्याच्यानंतर परत आपल्या लगेच त्या पाच दिवसानंतर लगेच स्किल टेस्टच्या तारखा पडतील आणि ठराविक वेळेनुसार एका टप्प्याटप्प्याने आपल्या स्किल टेस्ट सुरू होतील. म्हणजे पंधरा ऑक्टोबरच्या आत आपली सुद्धा सगळी प्रक्रिया जवळजवळ काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. काळजी करायचं काम नाही. आपल्याला अपडेट पंचवीस ते सव्वीस ला आपल्याला अपडेट येऊन जाईल आणि एकोणतीस पासून मला वाटतं नगर अठ्ठावीस एकोणतीसच्या आसपास नगर, ठाणे, नाशिक वगैरे या प्रोसेस ह्या दरम्यान सुरू होऊन जाते. आणि लक्षामध्ये काहीच टेन्शन घेऊ नका, या, याच दरम्यान त्या प्रोसेस बऱ्यापैकी सुरू होणार आहेत. आणि लक्षामध्ये पोलीस भरतीची आपण सर्वजण तयारी करतोय. माझे विद्यार्थी आहेत, पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी मित्रांनो हे पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करतोय. महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध B publication knowledge is power. आगामी पोलीस भरतीच्या सर्व पदांसाठी नऊ हजार पदाची पोलीस भरती ते बारा हजार जवळजवळ घोषित झालेले आहेत. त्या पॅटर्नसाठी त्या पोलीस भरतीसाठी पण महत्वाचे आहे. सात जुलै ते पाच सप्टेंबर जवळजवळ दोन महिने जेवढ्या परीक्षा झाल्या आत्ताच्या पोलीस भरतीच्या त्या सगळ्या अंतिम उत्तर तालिकेचे आणि पूर्ण स्पष्टीकरणाचा एवढा मोठा ठोकळा आहे मित्रांनो. बी पब्लिकेशन टार्गेट खाकी अकरा हजार पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या पॅटर्ननुसार विश्लेषण व स्पष्टीकरणाचं अतिशय महत्वाचं आहे. पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदाराशी तुम्ही संपर्क करायचा आहे. मराठी विश्लेषण, सामान्य विश्लेषण, गणित बुद्धिमापन, स्पष्टीकरण विश्लेषण सगळं काय या पुस्तकामध्ये तुम्हाला भेटणार आहे. B publication knowledge is power. आणि लक्षामध्ये सगळे काही प्रश्नपत्रिका आहे आणि विशेष म्हणजे ए बी सी डी सेटच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. असं नाही का एकच, सगळ्या प्रश्नपत्रिकांच्या सेटनुसार समाविष्ट केलेला आहे, त्याच्यानुसार त्याचे उत्तर आहे, त्याच्यानुसार त्याचं स्पष्टीकरण आहे. मार्केटमध्ये थोडंसं विद्यार्थ्यांची मागणी जास्त असल्यामुळे शॉर्टेजमध्ये आलेलं आहे, मात्र काळजी करू नका, लवकरच दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या जवळच्या बुक स्टॉलवर सगळीकडे हा पुस्तकाचा ठोकळा आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे कुठेही जा आणि फक्त बी पब्लिकेशन ठोकळा म्हणा, तुम्हाला ते लगेच बी पब्लिकेशन ठोकळा देतील. अजित कुमार सरांचा बी पब्लिकेशन पब्लिकेशनचा ठोकळा. आणि मुंबईची टेस्ट सिरीज जर कोणाला लावायची असेल, Mumbai special jumbo test series, तर तुम्ही टेस्ट सिरीज लावू शकता. हारदे सरांची टेस्ट सिरीज आहे. मुंबई जिल्हा, मुंबई चालक कारागृहासाठी खाली जो नंबर दिसतोय माझा nine seven double six eight five three seven five, त्याच्यावरती एकोणपन्नास रुपये पाठवायचे, स्क्रीनशॉट पाठवायचा आणि डायरेक्ट आपलं नाव सांगायचं. कॉल करायची गरज नाही, एस एम एस करायची गरज नाही, आपला डायरेक्ट थेट प्रवेश होऊन जाईल. आलं लक्षामध्ये. त्याच्या संदर्भात ही जिल्हा न्यायालय court भरती किंवा जिल्हा न्यायालय ठाणे शिपाई लिपिक पदासंदर्भातली ही जी महत्त्वाची अपडेट होती मी तुम्हाला दिलेली. किती विद्यार्थ्यांना सोबत नियुक्ती मिळाली हे पण पाहिले. आणि प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना कधी मिळणार नियुक्ती, प्रत्यक्ष यादीतील उमेदवार कमीत कमी एक वर्षाचा तरी कालावधीचा अंदाज म्हणजे तुम्हाला प्रतीक्षा करावा लागणार, लक्षात ठेवा. कारण की जे सिलेक्ट झालेले उमेदवार आहे ते आता तुम्ही पाहत असाल का आता मुंबईला त्या स्मॉलला मला वाटतं त्या ठिकाणी काहीतरी मला वाटतं साठ जागा होत्या, त्यातले फक्त पहिले पंचवीस उमेदवार बोलावले आणि त्यातले काहीतरी अठरा का अकराच उमेदवार हजर राहिले, बाकीचे हजरच झाले नाही अजून. ते टप्प्याटप्प्याने हजर होतील किंवा काही जरी नाही हजर झाले ना तर मग ते काय करणार, ते पुढच्या जागेला मग लगेच पुढचे जे काही वीस पंचवीस त्यांना बोलावणार. म्हणजे असे दोन तीन दोन तीन टप्प्यामध्ये बोलून तुम्हाला वर्षभरामध्ये जॉईनिंग भेटून जाईल, वर्ष वर्ष. पण जे प्रत्यक्ष यादीतील उमेदवार आहे त्यांना कधी जॉईनिंग भेटेल किंवा काय होईल हे मी सांगू शकत नाही. लक्षामध्ये तुम्हाला कमीत कमी वर्षभराची तरी प्रतीक्षा करावं लागेल. म्हणजे ते प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळं असणार आहे, ते काही एकच असं ओव्हरऑल नाही. प्रत्येक जिल्ह्याचं न नगरवाले वेटिंगवाले लवकर घेऊ शकतात, आठ महिन्यात घेऊ शकतात, त्याच्या विरोधात ठाण्यावाल्यांना दोन वर्ष लागू शकतात. म्हणजे ज्याच्या त्याच्या याच्यावरती फक्त लिस्टमध्ये नाव कसं येईल याची काळजी घ्या आणि लिस्टमध्ये नाव आणण्याचा प्रयत्न करा सध्याच्या घडीला. आलं लक्षामध्ये. ठीक आहे मित्रांनो, अशी जिल्हा न्यायालय court भरती संदर्भात परत नवीन अपडेट नवीन माहिती काय असेल मी नक्की घेऊन येईल. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण नवीन माहिती नवीन अपडेट रोजच्या रोज मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.